निर्वचन सोहळा अंतर्गत आदरणीय परमपूजनीय प्रातस्मरणीय मामाजी, मामांचा जीवनपट आपण सगळ्यांच्या मुखातून ऐकलेला आहे. अत्यंत मामांचं जे जीवन आहे ते त्यांनी स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वाला ज्या गुरुजनांनी दिलेले संस्कार आहेत, काही गोष्टी ह्या फक्त आम्हाला कृतीतून घ्याव्या लागतात. काही गुरुजन असे असतात काही बोलत नाही, पण त्यांची कृती मात्र ही आपल्यासाठी फार महत्त्वाची असते. असं काही आमचं परंपरेचं द्वार आहे. आणि म्हणूनच मामा कधी प्रवचन करणार नाही, मामा कधी ज्ञानरूपी आपल्याला कुठं वक्तव्य करताना दिसणार नाही, परंतु जो स्वामी श्री चक्रधरांचा मूलभूत सेवा असा हा मंत्र आहे, जो माईम भट्टांना स्वामींनी सांगितलेला आहे, तो पुरेपूर मामांच्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतो. नेहमी सदा सर्वदा साधू संतांचं भजन पूजन, सेवादास्य आणि हे कसं करावं, ज्याला आम्ही निगुती असं म्हणतो, की जे आचारा विचाराची निगुती आपल्या जीवनामध्ये असायला हवी. कुठल्याही प्रकारे परमेश्वराचं जे साधन आहे त्या साधनाची सेवा करत असताना कुठलाही प्रकारचा मनात एक स्वार्थ भाव न ठेवता निष्काम निर्हेतुक भावनेतून ती सेवा घडावी, असं हे मामांचं कर्तृत्व समाजाने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. त्याचबरोबर मी वयाच्या दहाव्या वर्षापासून मामांच्या संपर्कात आहे. त्याला कारण म्हणजे माझे श्री गुरुजी, माझ्या श्री गुरुजींचं उपाध्य कुलाचार्य कैवल्यवासी श्री मोठे बाबाजींचं अत्यंतिक स्नेह आणि त्या स्नेहाच्या माध्यमातून नेहमी मामा सातत्याने रणायचे असो किंवा आताच माझ्यापूर्वी जे आदरणीय यक्षदेव बाबांनी सांगितलं की किमान यक्षदेव महंती जी झालेली आहे की स्नेह कसं असते, त्यावेळेला बाबांनी आमच्या नाकार दिला होता की मी यक्षदेव प्रतिष्ठा घेणार नाही, कारण कैवल्यवासी प्रभाकर आशनख्य मोठे बाबा यांनी आपल्या स्वतःच्या अंगी असलेली ब्रह्मविद्या पाठशाळा चालू असताना मोठे मोठे विद्वान बाबांपेक्षाही वयस्कर मंडळी तिथं होती, पण त्या काळात त्यांनी आपल्या अंगी असलेली भोजनी प्रतिष्ठा बाबांना दिली. आणि मी सांगितलं बघ की आता मी यक्षदेव महंती घ्यायची नाही, नाकार द्यायचा म्हणून चाललेलो आहो, अशा उद्दिष्टानं मामा त्यांना घेऊन आले. आणि मामांच्या आग्रह असतो, बाबा नाही म्हणायचे. शिरसगाव येथील कैवल्यवासी बाबाजी म्हणजेच बानकर बाबा आणि मामा, आणि मामांचं मित्रत्व, आणि मामांनी सांगितलं तुम्हाला बसावंच लागेल, आणि बळजबरी त्या ठिकाणी यक्षदेव प्रतिष्ठा मामांच्या मित्रत्वाने बाबांना खरोखरच काय मित्रत्व असते आणि ते मित्रत्वाची मैत्री शेवटच्या क्षणापर्यंत त्या दोघांनी जपलेली आहे. त्याच्यातलं मी एक थोडक्यात उदाहरण सांगणार आहे की आदरणीय प्रवाचक बाबाजी म्हणजेच कुरुंदा निवासी बाबाजी यांची पोथी चालू होती आणि बाबा मामा तिकडे कुठेतरी व्यस्त होते त्या पोथीमध्ये, आणि मग आमच्या श्री गुरुजींची तब्येत बिघडली आणि मग मामा त्या ठिकाणी शेवटच्या तिकडेही व्याप असल्यामुळं भेटायला थोडे उशिरा आले. आणि आल्यानंतर जो शेवटचा क्षण आहे आणि प्रसंग आहे की त्या दिवशी बाबा दोन दिवसापासून अन्न थोडं घेत नव्हते, जेवण जात नव्हतं आणि आम्ही खूप दिवसभरापासून सकाळपासून आग्रह करतो बाबा थोडं तरी घ्या, पण घेत नव्हते. आणि नेमके त्या दिवशी संध्याकाळी मामा तिथं पोहोचलेले आहेत आणि मग मामा म्हणतात तुम्ही जेवले का? तर ते म्हणतात मी तुझ्यासाठीच थांबलेलो आहे, तुझ्यासोबत मी जेवणार आहे. आम्हालाही आश्चर्य वाटलं की आम्ही एवढं दोन दिवसापासून बाबांना म्हणतो आणि मामा आल्यानंतर म्हणतात तुझ्यासोबत जेवणार आहे. आणि मग ते मामाला म्हणतात का रे तू किती दिवस झाले मला भेटीला आला नाहीस, जर आता मी निघून गेलो असतो तर तुझी माझी भेट झाली असती का? आणि अशा प्रकारे दोघांच्याही डोळ्यात अश्रू आलेत आणि दोघांनी तिथे त्या ठिकाणी बाबा अन्न न घेत होते, त्यांना जेवण जात नव्हतं, पण दोन फुलके मामांसोबत शेवटचं जेवण केलं बाबांनी आमच्या. शेवट काय मित्रता असते, काय प्रेम असते की एक फुलका नाही तर दोन फुलके बाबांनी शेवट मामांसोबत तिथे बसून खाल्लेत. आणि त्यानंतर मात्र आमच्या श्री गुरुजींनी जेवण घेतलं नाही. आणि त्यांचा शब्द मामांचा कधीही आम्हाला सुद्धा मामा त्याप्रमाणे सर्व परिवाराला ते आदरणीय जे आमच्या श्री गुरुजींचं असलेलं प्रेम ते मामांच्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं. आणि म्हणून खरोखरच मामांचं व्यक्तिमत्व आमच्या श्री वर्धनस्थ कुळासाठी अत्यंत सेवाभावी असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या जीवनामध्ये जोपर्यंत श्री गुरुजी आमचे होते तोपर्यंत कधीच पवित्र पर्व मामाशिवाय आमचं संपन्न झालं नाही. कशा प्रकारे आसन असावं, कशा प्रकारे तिथली सजावट असावी, स्वतः तिथे येऊन मामा मार्गदर्शन करून स्वतः तिथे चिकाटीने ते करून घ्यायचे. आणि खरोखर असं असलेलं प्रेम, तेच प्रेम त्यांनी संपूर्ण पंथाला दिलेलं आहे. ज्या प्रेमाची साधनदात्याने आम्हाला त्या अच्युत गोत्रियापर्यंत एक प्रेमाची जी प्रतिकारांत आहे, जे परस्परातलं प्रेम आहे ते मामाच्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळते. आज या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने त्यांनी अनेकांना दिलेलं प्रेम आहे, त्या प्रेमातूनच त्यांनी सर्व हे समाजाची जडणघडण जी प्रेमातून होत असते आणि हा प्रेमाचाच आज एक संस्कार या ठिकाणी उभा झालेला आहे. या संस्काराच्या रूपाने आज या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष मामाचे पूर्ण होत आहेत. हा अमृत महोत्सव आणि त्या अमृत महोत्सवासाठी हे सर्व साधन जमलेलं आहे. निश्चितच अशा परमेश्वर साधनवंताला तुम्हा सर्वांच्या असलेल्या या चिंतनाने अभिष्ट चिंतन अशा प्रकारे आपण मामांसाठी सर्वजण करूयात. मी सुद्धा बालपणापासून मामांच्या संपर्कात आहे, मामांच्या सानिध्यात आहे आणि माझ्यावर त्यांचं अत्यंतिक प्रेम आणि त्या प्रेमाचा संस्कार माझ्या जीवनात त्यांनी मला घडवलेला आहे.
अत्यंतिक प्रेम असल्यामुळे माझ्या बालपणी ते मला म्हणायचे बाबांना, आमच्या श्री गुरुजींना, की हा एवढा मुलगा मला देऊन टाका तुम्ही. बाबा म्हणायचे ठीक आहे, पण बाबा पुढे काही बोलत नसायचे. अशा प्रकारे एक लळा होता आणि तो लळा मामांनी आजपर्यंत आमच्या या वर्धनस्थ कुळाशी जपलेला आहे, तो पंथाशी जपलेला आहे. मामांनी कधी कोण्या हा कोण्या कुळातला आहे, मामा जरी कवीश्वर कुळातले असतील पण त्यांच्यासाठी तिन्ही कुळातली मंडळी, मग पारिमांडल्य कुळातली असो, कवीश्वर कुळातली असो का उपाध्य कुळातली, ही सगळ्यांना त्यांनी आपलंसं करून घेतलेलं आहे. हे त्यांच्या जीवनाचं वैशिष्ट्य आहे, परंतु आधार आदर्श आहे आणि तो आदर्श आमच्या पंथासाठी फार महत्त्वाचा आहे, तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तो आदर्श असाच आम्ही पुढे चालत ठेवू आणि हीच त्यांच्या या आजच्या पंच्याहत्तरव्या वर्षानिमित्ताने, अमृत महोत्सवानिमित्ताने त्यांना मामांना या ठिकाणी ही सदिच्छा आमच्या सर्व वर्धनस्थ कुळातील असलेल्या शिष्यगाद्या, ज्यामध्ये आमचे ज्येष्ठ असलेले आदरणीय जयतकर्ण बाबा आहेत, इथे विश्वनाथ बाबा उपस्थित आहेत, जायराज बाबा, सरळ बाबा, आमचा सर्व हा शिष्यगाद्या, नातूगाद्या, वर्धनस्थ कुळातील सर्व परिवार, तपस्विनी सगळ्यांच्या माध्यमातून खरोखरच मामांचं जीवन अशाच प्रकारे वृद्धिंगत होत राहू. स्वामी श्री चक्रधर महाराजांचं असलेलं प्रेम, कैवल्यपद निश्चित स्वरूपात मामांना प्राप्त हो आणि त्यांच्या जीवनात अशाच प्रकारे सुख, शांती, आरोग्य चांगल्या प्रकारे प्राप्त हो ही परमेश्वराच्या श्रीचरणी मामांसाठी आम्ही प्रार्थना करतो. आणि हा अमृत महोत्सवी सोहळा संपन्न होत असताना हा अत्यंतिक आनंद आम्हाला होत आहे आणि तो आनंद मामांच्यासाठी फार महत्त्वपूर्ण, आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मामांनी त्यांच्या जीवनामध्ये परिवाराला सुद्धा तसंच प्रेम, मामांचा सोहळा स्वभाव जो आहे, असं वाटतं की मामा रागाने बोलतात परंतु त्या रागामध्ये सुद्धा प्रेम असते. ते प्रेम आम्ही अनुभवलेलं आहे. आम्ही फार कधी रागावले मामा तर आम्ही पोरांना सांगतो की अरे मामा थोडं रागवत असतील परंतु आपण समजून घ्यायचं. अशा प्रकारे त्या रागामध्ये सुद्धा प्रेम असते. कधी कधी ते रागाने चापट सुद्धा मारून देतात, पण तरी सुद्धा ते प्रेमाची चापट आहे. हे आमची परंपरा आम्हाला सांगते की एखादा राग असलेला किंवा एखादं रागावून बोललेलं सुद्धा ते अत्यंतिक जर धर्मरूपी असेल तर जीवनाला कर्मणाश योग्यतेचं ते द्वार आहे. ते द्वार आमच्या परंपरेने, अधिकरणांच्या, गुरुजनांच्या, ज्यामध्ये निष्काम कर्मता असते, ज्यामध्ये ईश्वर हेतू असतो, तो निश्चितच कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला ऊर्ध्व करत असतो. असे मामा मामांसाठी हे शब्द या ठिकाणी मी परमेश्वराच्या श्रीचरणी समर्पित करतो आणि मामांना शुभेच्छा देऊन माझे दोनशे शब्द या ठिकाणी संपवतो.